तेवीस सहा दोन हजार चोवीस रोजी रात्री दोन वाजता ट्रान्सफॉर्मरची चोरी झाली. जव्हार शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर जब्बार मेमन यांचे मालकीचे क्रशर आहे. या क्रेशरसाठी ट्रान्सफॉर्मर लावलेला आहे. जब्बार शेठच्या क्रेशरवर त्यांच्या मालकीच्या ट्रान्सफॉर्मर चोरांनी पूर्ण जागेवर खोलून त्यातील तांब्याची मूल्यवान वायरी लंपास केली आहे. या वायरीची बाजारामध्ये मोठी किंमत मिळते. एम एस सी बीचा ट्रान्सफॉर्मर खोलून जाग्यावर आतील वायर काढून नेणे ही चोरी माहितीची कारच माहितीकारच करू शकतो. ट्रान्सफॉर्मर खोलायची माहिती आहे असाच मास्टर माइंड चोर चोरी करणार. जव्हार शहरात गेल्या वर्षभरात मास्टर माइंड चोरांनी शहरात काहीच साड सोडलेले नाही. प्रत्येक वस्तूची चोरी जव्हार शहरात होत आहे. यामध्ये प्रामुख्यानं transformer, four wheeler, motorcycle, tempo, ट्रकचे बॅटऱ्या, टेलिफोन एक्सचेंजमध्ये असणारे ट्रान्सफॉर्मर, वायर लूम तसेच घरात बसून घरात घुसून घरची मूल्यवान वस्तू, पैसे, दागिने. विशेषतः शहरात रस्त्यावरती महिलांना फिरणं कठीण झालेलं आहे. रस्त्यावरती महिलांच्या अंगावरचे दागिने, मंगळसूत्र भर बाजारातून चोर लंपास करत आहेत. जव्हार पोलीस निरीक्षक संजय कुमार ब्राह्मणे नवीनच रुजू झाले होते. तेव्हा सुरुवातीला सहा महिने शहरामध्ये चोरांची संख्या कमी झाली होती. परंतु त्यानंतर आता वर्ष उलटून गेलं. शहरात पोलिसांपेक्षा जास्त नागरिकांना चोरांची भीती वाटत आहे. शहरात नागरिकांना नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. नागरिकांना पोलिसांवरती विश्वास राहिलेला नाही. लवकरात लवकर चोर पकडले गेले नाही तर हा प्रकरण वाढणार आहे. तसेच शहरामध्ये नागरिकांनी मोठ्या प्रमाणात आंदोलनाची तयारी केली आहे.